मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. halad ruslikunkuhasle ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कृष्णा जी आहे ती रूममध्ये येऊन बसलेली असते. तिच्या मनाला खूप वाईट वाटत असतं की नेमकं माझ्या बाबतीत असं का घडतंय. तेव्हा दुष्यंत जो आहे तो बेडवरती येऊन बसतो. तो आपल्या मनाशी बोलतो की मी हिला जरा जास्तच बोललो बरं का, आणि नको एवढं बोलायला हवं होतं मी, असं हा दुष्यंत जेव्हा बोलत असतो तेव्हा इकडे दुष्यंत या कृष्णाकडे बघतो तर कृष्णा वळून ह्या दुष्यंतकडे बघते आणि बोलते की नाही रडत मी. त्यावर दुष्यंत पुन्हा कृष्णाकडे बघत राहतो आणि असं बघायला मिळतं की ही पूजा जी आहे ती रूममध्ये असते आणि ती रूममध्ये चक्कर मारत असते. तेवढ्यामध्ये तिची आई जी आहे ती तिथे धावत पळत येते आणि पूजाला पूजा पूजा म्हणून मिठी मारते. तर पूजा बोलते की आई काय झालं तुला? तेव्हा ही आई बोलते की अगं तुला माहीत आहे का, खूप मोठी आनंदाची बातमी मिळाली मला आपल्या आयुष्यामध्ये. बघ हे बघ माझ्या हातात काय आहे, असं म्हणत तिकडे पूजाला बघायला एक सुंदर असा मुलगा बघायला आलेला असतो. त्याचा फोटो जो आहे तो या आईच्या हातात असतो. तेव्हा इकडे पूजाला ती बोलते की बघ हा एक राजकुमार आहे, इतकं काही सुंदर राजकुमार आहे आणि खूप मोठ्या पगाराची नोकरी त्याला आहे, तो I T कंपनीमध्ये नोकरीला आहे, असं पण ही पूजाची आई जी आहे ती पूजाला सांगत असते. अगं महिनाभरासाठी एक लाख रुपये पगार आहे त्याला, तू किती सुखामध्ये जगशील गं, आणि पुण्यामध्ये स्वतःचा खूप मोठा फ्लॅट आहे, असं पण इकडे ही पूजाची आई पूजाला सांगू लागते. बघ कसा दिसायला आहे अगदी राजबिंडा, असं पण जेव्हा पूजाची आई बोलत असते, परंतु पूजाचं मात्र आईकडे लक्षच नसतं. ती जो काही फोटो आहे तो आपल्या हातामध्ये घेते आणि तो फोटो फाडून टाकते. आता फोटो फाडलेला बघून आईला खूप वाईट वाटतं. आई पूजाकडेच बघत असते. पूजाची आई बोलते की अगं एवढं सोन्यासारखं स्थळ आलं आणि तू का फोटो फाडला? तेव्हा पूजा बोलते की नको आई मला सोन्यासारखं स्थळ. तर इकडे पूजाची आई जी आहे ती बोलते की तुला काय आयुष्यभर बिन लग्नाचं राहायचं का? तेव्हा इकडे ही पूजा बोलते की जोपर्यंत कृष्णाचं वाटोळं होत नाही आणि जोपर्यंत ती त्या घरातून बाहेर येत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं पण इकडे ही पूजा आपल्या आईला बोलत असते. नंतर इकडे ही पूजाची आई बोलते की अगं तू असं काय करतेस, ते जर आयुष्यभरात एकमेकांपासून बाजूला झालेच नाही तर तू काय करशील? अगं वयामध्ये जर लग्न झालं तर खूप चांगलं असतं, नंतर लग्न ठरवणं अवघड असतं, त्यामुळे कुठल्या तरी गुलामाच्या गळ्यात बांधण्यापेक्षा तू आता वेळेवरती लग्न कर, मला तसं होऊन द्यायचं नाही आहे, असं पण ही आई बोलत असते. मी फक्त तुझ्या सुखाचाच विचार करते, त्या मुलीचं जाऊ दे मरू दे, तू फक्त तुझ्या सुखाचा विचार करून हा निर्णय घे. तेव्हा पूजा लगेच बोलते की आई कृष्णाच्या सुखातच माझं दुःख आहे, कळलं का तुला? असं जेव्हा पूजा बोलते तर दुसरीकडे आपला हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाच्या जवळ येऊन बसतो आणि बोलतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर कृष्णा बोलतो की कशाबद्दल? तर दुष्यंत बोलतो की तुझं गावाशी कुणाशी वाकडं आहे का, तुझं कुणाशी पटत नाही असं काही आहे का? तेव्हा इकडे ही दुष्यंत आणि कृष्णा जे असतात ते एकमेकांकडे बघत असतात. नंतर कृष्णा ही दुष्यंतला विचारते की तुम्ही असं का विचारता? तर दुष्यंत बोलतो की अगं कृष्णा, मला तुला विचारायचं आहे, तुझं कुणाशी वैर वगैरे आहे का गावात? आता कृष्णा थोडासा विचार करते आणि बोलते की नाही हो, मी कधीच कुणाशी वाईट वागत नाही आहे, माझ्या वाईटावर सुद्धा कुणीच टपलेलं नाही आहे. वैर जर म्हणाल तर माझं माझ्या नशिबाशीच वैर आहे, असंही कृष्णा अगदी सुंदर उदाहरण जे आहे ते आपल्या दुष्यंतला देत असते. रोज काही ना काही संकट माझ्या माथ्यावरती असतं, असं पण ही कृष्णा जेव्हा बोलत असते तेव्हा दुष्यंत बोलतो की अगं तसं नाही, मला फक्त तुला जे विचारायचं आहे ते उत्तर तू मला दे, नीट विचार करून सांग, घाई नाही आहे. असेलच कुणीतरी तुझ्या वाईटावर, ते पण तुझ्याशी काहीतरी वाद झाले असतील, तुझ्या लक्षात नसेल, तुझ्याकडून काहीतरी नुकसान झालं असेल कुणाचं तरी, असं असेलच ना कुणीतरी. हे जे काही घडतं ना ते कुणीतरी मुद्दाम करतंय. मला अगोदर वाटायचं खरोखर आईच्या बाबतीत जे होतंय ते काहीतरी इलेक्शनमध्ये बदनामी करण्यासाठी करतंय, परंतु दरवेळेस तूच टार्गेट का केलं जाते, तू दरवेळेस कुठल्या आणि कुठल्या संकटात अडकते याचंच मला वाईट वाटतं गं, असं पण दुष्यंत बोलत असतो. त्यानंतर इकडे कृष्ण बोलते की जरी पण माझं कुणाशी पटत नसेल तरी पण त्या मुलींचा जो काही जीव आहे तो कशाला कुणी घेऊ शकतं, मग माझं आणि त्या मुलींचं नातं तर खूप वेगळं आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की अगं जेवणामध्ये कुणी विष घालेल का, किती विक्षिप्त असेल ती विष घालणारी व्यक्ती, असा प्रश्न जो आहे तो मला पडला आहे, असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. त्यानंतर दुष्यंत बोलतो की मला अजून एक कळत नाही कृष्णा, त्या म्हातारीने तिच्या डोक्याने केलं की अजून कुणाच्या काही डोक्याने, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. त्यावर कृष्णा थोडासा विचार करते. त्यावर दुष्यंत बोलतो की तू इथून पुढे लक्षात ठेव, कधीच कुणावर विश्वास ठेवायचा नाही, डोळे जरा उघडे ठेव, आपल्या आजूबाजूला काय घडतंय, आपल्या आजूबाजूला कोण कसं वागतंय याच्यावर नजर ठेव, त्यावर आपल्याला कळणार नाही की तुझ्या वाईटावर कोण आहे नेमकं. मी काय बोलतो ते कळतं ना कृष्णा तुला? तेव्हा कृष्णा हळूच मान हलवते. दुष्यंत जो आहे तो थोडासा डोक्याला हात लावतो. कृष्णा त्याच्याकडे बघत असते. पूजाची आई जी आहे ती बोलते की अगं पिला, तुला कसं समजावू, तिचं हे जे काही लग्न झालं ते मला नाही देखवत, मलासुद्धा खूप त्रास होतोय त्या गोष्टीचा. जेव्हापासून मी तिला बघितलं ना तेव्हापासून माझं काळीज जे आहे ते पिळवटून निघतंय, परंतु आता तिचं मला भविष्याची काही काळजीच नाही आहे, तुझ्या भविष्याची काळजी आहे मला. त्यापेक्षा मोठ्या घरात मला तुझी पाठवणी करायची. एक फक्त तू एक काम कर, ह्या मुलाला एकदा भेट. तर पूजा लगेच बोलते की आई तुला कसं सांगू यार, आई तुला कसं कळत नाही गं, मला हे स्थळ जे आहे ते आवडलेलं नाही आहे. ओके, एकदा सांगितलं ना तुला. तेव्हा इकडे पूजाची आई बोलते की जाऊ दे, नाही पटलं तुला तर नको करू लग्न, दुसरं बघूयात आपण, चालेल, तुझ्या पसंतीनुसार करू, तुला सांग मला कसा नवरा हवा आहे बरं. तेव्हा पूजा बोलते की अच्छा बरं ठीक आहे आई, तुझ्या ओळखीत आहे का कृष्णाला मिळालेल्या स्थळाच्या तोडीस तोड जे आहे असं मुलगा जो आहे तो मला पाहिजे, ज्याच्या नावावर साखर कारखाने आहेत, दुधाची डेअरी आहे आणि हजारो एकर जमीन जी आहे तीसुद्धा अशा मुलाच्या नावावर असली पाहिजे. सांग असा मुलगा असेल तर. असं रांगडे पाटलांच्या स्टेटसच्या टक्कर देईल असं स्थळ मला हवंय. शेवटी दुष्यंतसारखा देखणा राजबिंडा असा मुलगा मला हवाय. कोणता मुलगा आहे का असा तुझ्या ओळखीचा? असं जेव्हा पूजा ही आईला बोलत असते तेव्हा आई जी आहे ती आता पूजाकडे बघते आणि बोलते की नाही नाही, अशा माहितीतला मुलगा माझ्या ओळखीचा नाही आहे. असं जेव्हा आई बोलत असते तेव्हा पूजा आता खूप खुश होते. त्यानंतर इकडे आई पुन्हा बोलते की ए पिला, आठवलाय मला एक मुलगा, आणि असं म्हणत ती खूप मोठमोठ्याने हसू लागते. नंतर ही आई बोलते की पूजा माझ्या लक्षातच नाही गं, अगं काखेत कळसा आणि गावाला वळसा अशी अवस्था झाली माझी. एक काम कर, उद्या सकाळी आंघोळ करून जय्यत तयारी करून तू तयार राहा, मी तुझ्या मनासारखे सर्व काही करते की नाही तू बघच एकदा. तुझ्या मनामध्ये जो काही राजकुमार आहे ना तो राजबिंडा राजकुमार मी नाही तुझ्यासमोर उभं केलं तर नावाची मी तुझी आई नाही. अगं इस्टेट म्हणजे काही इतकी इस्टेट आहे त्या मुलाला, सर्व आहे त्यांच्याकडे, असं पण इकडे आई बोलत असते. भक्ती जी आहे ती किचनमध्ये असते आणि ती कृष्णाला बोलते की लक्ष कुठे आहे तुझं, दूध उतून गेलं असतं आत्ता. तेव्हा इकडे ही कृष्णा हळू सॉरी असं बोलते. भक्ती तिला विचारते की तुझं लक्ष कुठे आहे. तेवढ्यामध्ये बायजाबाई तिथे येते. बाळजाबाई बोलते की तुमचे हे काही वागणं आहे ना ते खूप आवडतं मला, तुम्ही सर्वांच्या अगोदर उठता आणि कामालाही लागता, असं पण बाळजाबाई दोघींना बोलत असते. बाळजाबाई तिथे येते आणि बोलते की आज पोहे बनवायचे होते, तर्री पोहे जे आहे ना तेही बनवायचे, चहाच्या अगोदर बनव. तेव्हा ते इकडे कृष्णा बोलते की नेमकं तर्री पोहे म्हणजे नेमकं काय? तेव्हा आता इकडे भक्ती बोलते की आज तर तर्री पोह्याची फरमाईश केली, उद्या तर उपीट बनवायला सांगतील, तेव्हा तिसरंच काही सांगतील ते आपल्याला बनवायला. काय गं कृष्णा, हे असं जमेल का गं आपल्याला, तुला जमेल का गं कृष्णा, असंही भक्ती या कृष्णाला बोलते. ही भक्ती जी आहे ती आपल्या कृष्णाला जे काही तरी पोहे आहे ते कसे बनवायचे ते सांगत असते आणि भक्ती आपली सर्व काही कसं बनवायचं ते सांगते आणि कृष्णा अगदी तशी तशीच कृती करत असते. भक्ती जी आहे ती कृष्णाला कांदा कट करण्यासाठी सांगते. कृष्णा जी आहे ती कांदा कापत असते. त्यानंतर भक्ती तिला बोलते की थोडीशी मोहरी जी आहे ती तेलात टाकायची आणि ती थोडीशी तडतड करायची आणि मगच त्यामध्ये कांदा टाकायचा, असं पण इकडे ही भक्ती कृष्णाला सांगते. दुसरीकडे इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती किचनमध्ये असताना दुष्यंत तिथे येतो आणि दुष्यंत त्या कृष्णाला बोलतो की तुला काही करता येत नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती आणि ही कृष्णा दोघी जवळच उभे असतात आणि कृष्णाकडून थोडंसं पाणी जे आहे ते त्या कढईतल्या गरम तेलामध्ये पडतं आणि ते गरम तेल जे आहे ते नेमकं दुष्यंतच्या डोळ्याच्या तिथेच उडतं.
आता इकडे दुष्यंत खूप आई गं आई गं म्हणत असतो. इकडे ही बाळजाबाई जी आहे ती या दुष्यंतला विचारते की तुझ्या डोळ्याला काय झालं? तेव्हा कृष्णा बोलते की माझ्यामुळे त्यांच्या डोळ्याला गरम तेल उडालं. आता इकडे ही बाळजाबाई खूप चिडते. दुसरीकडे पूजा जी आहे ती आपल्या आईला सांगते की मला तो जयकांत नको आहे, मला दुष्यंतच हवा आहे, कारण माझं प्रेम जे आहे ते दुष्यंतवर होतं, माझा राजकुमार जो होता तो दुष्यंत होता. असं जेव्हा पूजा ही तिच्या आईला बोलत असते तेव्हा तिच्या आईला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.